7 नंबर स्टॉलवर आहे.
कधी कधी वाटेल जे आहे जसे आहे ते योग्यच आहे, पण तरीही
नमस्कार. आज आमच्या इथं पंचायत समितीचा जो स्टॉल लागलेला आहे शिरवली केंद्राचा, इंग्रजी विषयाचे शैक्षणिक साहित्य निर्माण करणे याविषयी आमचा स्टॉल लागलेला आहे. आणि आमच्या या स्टॉलमध्ये आमचे सहकारी मापारी सर आणि देशमुख सर आणि हे आम्ही स्वनिर्मित केलेलं हे सर्व इंग्रजीचं शैक्षणिक साहित्य आहे. उदाहरण दाखल तुम्हाला मी एक एक शैक्षणिक साहित्य तुम्हाला दाखवतो. हे आहे इंग्रजीचं use of this and that, म्हणजे दॅटचा आणि धिसचा वापर कसा करावा. याच्यामध्ये बघा, this is a ball, म्हणजे जेव्हा जवळ असतो, कोणती वस्तू जवळ असते तेव्हा आपण this is this हा वापरतो, this is a ball. तेव्हा कोणतीही वस्तू जेव्हा दूर असते तेव्हा आपण त्याच्यासाठी काय वापरत असतो, that is a ball. असे आम्ही हे इथं चित्र तयार केलेलं किंवा शैक्षणिक साहित्य तयार केलेलं आहे. इथं सुद्धा तसंच केलेलं आहे. This is a bus, पण हीच बस जर दूर असेल तर आपण त्याला काय म्हणू शकतो, that is a bus. असे आम्ही हे शैक्षणिक साहित्य तयार केलेलं आहे. अजून इकडे बघा, हे आहेत अपोजिट वर्ड्स आहे, अपोजिट वर्ड्स ॲक्टिव्हिटी आहे. आणि याच्यामध्ये एक ट्री आहे, ह्या ट्रीवर एक मंकी आहे. हा जर मंकी जर वर चढला तर त्याला आपण काय म्हणू शकतो, तर तो आपण त्याला आपण अप म्हणू शकतो. आणि तोच मंकी जर खाली येत असेल तर त्याला आपण काय म्हणू शकतो, तर त्याला आपण डाऊन म्हणू शकतो. आणि पुढची जी ॲक्टिव्हिटी आहे इथं आहे, ही एक बकेट आहे, ही बकेट आहे. ही जर बकेट फ्रुट्सनी भरलेली असेल तर आपण त्याला काय म्हणू शकतो, फुल झालेले, फुल भरलेले. आणि ती जर रिकामी असेल तर आपण त्याला एम्प्टी असं म्हणू शकतो. तसेच इथं एक बॉईज आहे, त्याने इथं काय केलेलं आहे, डोळे मिटलेले आहेत, डोळे क्लोज केलेले आहेत. ते जर आपण वर फोल्ड केलं तर ते आपण ओपन असं झालेलं आहे. अशी अनेक आपण शैक्षणिक साहित्य इथं आमच्या स्टॉलमध्ये तयार केलेले आहे. आणि हे सुद्धा बघा, हे इथं हे एक बनवलेलं आहे. आता इथं बघा, हे आम्ही तयार केलेले आहेत आणि आम्ही इथे चिपकवलेले आहे. आता इथं बघा, इथं AP app आहे थोडक्यात, म्हणजे जी जर लावला तर गॅप होतो, इथं एन नॅप होतो, इथं सी कॅप होतो. असे आम्ही बरेचसे इथं बघा, pen, pen, then, net, gate आणि नेट अशा प्रकारे आम्ही शैक्षणिक साहित्य तयार केलेलं आहे.
सर्कल चालू आहे.
त्यानंतर हे इंग्रजी शब्द संपत्ती वाढवा, यामध्ये काय दिलेलं आहे? एक मोठं स्पेलिंग म्हणजे मोठा वर्ड दिलेला आहे आणि या शब्दापासून आपण अनेक असे शब्द तयार करू शकतो. उदाहरणार्थ रेन, त्यानंतर ड्रॉप, असे हे एका शब्दापासून आपण वेगवेगळे शब्द तयार करू शकतो. यासाठी हे शब्द संपत्ती वाढवा यासाठी हे साहित्य बनवलेले आहे. त्यानंतर माय इंग्लिश वर्ड असे एक हे बनवलेलं आहे. यामध्ये काय दिलेलं आहे की पिक्चर दिलेले आहेत आणि त्यातले पिक्चरमध्ये ते शब्द आहेत, म्हणजे नात्यांचे शब्द. यामध्ये सिस्टर कशात येईल, ही येईल की सी येईल, हे विद्यार्थ्यांना आपण वेगवेगळ्या पॉकेटमध्ये टाकायला लावू शकतो. सिस्टर आहे, ग्रँडमदर आहे, फादर आहे, अशा पद्धतीने हे वेगवेगळे पिक्चर आणि यामध्ये डोमेस्टिक ॲनिमल आणि वाईल्ड ॲनिमल असे दिलेले आहेत. तर आपण हे एक एक शब्द घ्यायचे आणि कोणत्या पॉकेटमध्ये जातील हे करायचं आहे. अशा पद्धतीने हे इंग्रजीचं एक साहित्य आहे. त्यानंतर हे एक चक्र बनवलेलं आहे आणि याच्यातून आपण शब्द की सॉरी सेंटेन्सेस, एखादं वाक्य आपण इथं बनवू शकतो.
एखादं वाक्य.
म्हणजे हे सर्कल फिरवायचं नुसतं आणि ते शब्द दिलेले आहेत, त्यातून एक एक वाक्य आपण वेगवेगळी तयार करू शकतो. त्याच पद्धतीने अजून छोटंसं हे ग्रॅमॅटिकल चार्ट बनवलेलं आहे. यामध्ये काय आहे, वर्ब टू बीचे वर्ब दिलेले आहेत. आता इज असेल कुठं कुठं वापरायचा, he is, she is, it is असं आपण वापरतो. त्यानंतर एम हे एक टू बीचं रूप आहे, तिथं आपण आय, त्यानंतर are, you are, they are, we are असे हे एक चार्ट बनवलेला आहे. Thank you.
अशा प्रकारे आम्ही शिरवली केंद्राचे शैक्षणिक साहित्य तयार केले. धन्यवाद.